संदर्भात काय सुनावलं?
या दे इकडे.
आरोपींना अठरा तारखेपर्यंत पी सी आर दिलेला आहे आणि त्यांना आरोपींकडून फरार आरोपीबद्दलची काही माहिती घ्यायची.
खाली जरा.
त्यानंतर यामध्ये जे काही पुरावे आढळून आलेले आहेत त्याच्याबद्दल जे बाकीचे आरोपी आहेत तर त्यांना एकमेकांच्या समोर बसवून तर त्यांना एकमेकांना प्रश्न विचारून त्यांचं क्रॉस एक्झामिनेशन करायचं.
आपला आपला वेपन वगैरे कुठे अजून अ, दिसत नाही या सगळ्या प्रकरणामध्ये, असं काय?
नाही, वेपन त्या त्यांनी कुठलं वेपन नेमकं वापरलं याच्याबद्दल काही त्या पी सी आर यादीमध्ये नमूद केलं नाही. आणि जर ते वेपन वापरलेलं नसेल तर त्या वेपनच्या आधारावर त्यांना परत त्यांचा पी सी आर घेण्याचा काही अधिकार पोहोचत नाही. ही काही काल्पनिक घटना नाही, ही घटना प्रत्यक्ष झाली असं त्यांचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहून डॉक्टरांचं ओपिनियन घ्यायला पाहिजे होतं की नेमकं या घटनेमध्ये या मयताला ज्या हत्यारांनी मारलेलं आहे तर ते हत्यारं कोणकोणती असू शकतात, जे हत्यारं जप्त केलेत तर त्या हत्यारांच्या शिवाय दुसरे काही हत्यारं आहेत का, असं त्यांनी निष्पन्न करणं आवश्यक.
अ, आज कोर्टरूम मध्ये
पण तपास अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की संघटित म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत हे टोळीने काम करतात आणि यांचा अ, एवढा हे गुन्हेगारी कृत्य करतात की त्यामुळे अगदी व्यवसायावरती परिणाम होत आहेत लोकांचे.
तो कोणाची गोष्ट आहे त्यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे त्यांनी मकोकाला संघटित गुन्हेगारी निष्पन्न होईल.
बरं, एक महत्वाचं आज म्हणजे जो बाहेर कारण जो कायम इतके दिवस उल्लेख आला त्याचा कोर्टरूम मध्ये उल्लेख झाला, शब्दाचं नाव आहे आका. तर थोडं सांगाल का काय झालं म्हणजे?
तुम्ही वेगळ्या
नाही, आम्ही काय आका वगैरे असा काय आमचा संबंध नाही. आता त्यांचं म्हणणं आहे की विष्णू चाटे यांना जवळपास वीस दिवस झालेत अटक करून.
आरोपी आहेत त्याच्यात? आहेत ना? नाही आहेत ना म्हणलं.
विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय. वास्तविक पाहता हा मर्डर म्हणजे जो किडनॅपिंग एकशे चाळीसचा जो गुन्हा आहे बी एन एस एस नुसार, तर त्यांनी त्या आरोपींना याच्यामध्ये घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही.
एकदा एकदा नाही नाही तिकडे नाही गेलाय, एकदा ओव्हरटेक करून बघा आरोपी.
त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतले. म्हणजे यावरून तपासी अधिकारी सुद्धा किती तपास यंत्रणा सुद्धा किती गांभीर्यानं प्रकरण हाताळते ते स्पष्ट दिसतं.
पण तुम्ही आता हा शब्द तिथे वापरला अगदी म्हणजे सुनावणीच्या दरम्यान,
आहे ना इथं नाही ना,
नाही, त्यांनी सिंडिकेट
तो कुणासाठी होता?
तुम्ही मधून बघितले का त्याच्यात आरोपी?
हा शब्द वापरला, तर सिंडिकेट त्याचा कोणीतरी लीडर असला पाहिजे ना.
हम्म.
सिंडिकेटचा या प्रकरणामध्ये काही संबंध नाही, पण त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला जो की मकोकामध्ये वापरला होता.
हम्म.
त्याच्यामुळं तो कोण, ह्यांचा लीडर कोण
नाही, पीपीने आणखी एक म्हटलं की looks like criminals have enjoyed the crime.
हा, ते ते आनंद ते ते गुन्हा करताना आनंद व्यक्त करत होते.
म्हणजे त्यांची पार्श्वभूमी पाहता, हा नाही, त्यांची पार्श्वभूमी पाहता किंवा नंतर जे काही सगळे रिपरकशन झाले या सगळ्यामध्ये त्याचा सिरियसनेस घालून बसले गुन्हेगार.
आता त्यांनी ते तसं स्टेटमेंट करतायत, पण तसं काही दिसतंय असं काही म्हणावं नाही.
एक हिंदी में बस बोल दीजिए कि एग्जैक्टली कोर्ट रूम में क्या हुआ. कम कम
Hindi Hindi Hindi.
अ, हिंदी में बोल दीजिए कि.